Hello friends, welcome back to my channel. आज आपण भारताच्या शेजारील एका अद्भुत देशाची माहिती घेणार आहोत. हा देश आहे Myanmar, ज्याला पूर्वी बर्मा म्हणून ओळखलं जायचं. हा देश संस्कृतीने परिपूर्ण आहे आणि बौद्ध धर्म हा येथील मुख्य धर्म आहे आणि लोकांच्या जीवनात याचा मोठा प्रभाव आहे. तुम्हाला जागोजागी सुंदर आणि भव्य Pagoda दिसतील. Myanmar मध्ये पारंपरिक वस्त्र, ज्याला लॉंगी किंवा लुंगी असं म्हटलं जातं आणि हे वस्त्र स्त्री आणि पुरुष दोघेही वापरतात. Myanmar मध्ये आपल्याला सोनेरी Pagoda, प्राचीन बौद्ध स्तूप आणि शांत ध्यानस्थळं पाहायला मिळतील. Myanmar ची खाद्यसंस्कृती शेजारील देशांच्या खाद्यसंस्कृतीच्या प्रभावाखाली आहे, विशेषतः थायलंड, भारत आणि चीन. मोहिंगा हा येथील राष्ट्रीय पदार्थ आहे, जो मासे आणि तांदळाच्या नूडल्सने बनवलेला एक बर्मीज फिश सूप आहे. लपेट थोप हे पानांचं सलाड आहे. हे अत्यंत लोकप्रिय आणि वेगळा स्वाद देणारा पदार्थ आहे. तुम्हाला येथे Shan noodles, samosa salad, Inle Lake मछली यासारखे बरेच पदार्थ मिळतील, ज्यांची चव तुम्हाला अजिबात विसरता येणार नाही. Myanmar मध्ये अनेक पर्यटन स्थळे आहेत. बागान, जगातील सर्वात मोठं Pagoda क्षेत्र. येथे 2000पेक्षा अधिक प्राचीन Pagoda आणि मंदिरं आहेत, ज्यामुळे ह्या ठिकाणाला टेम्पल सिटी म्हटलं जातं. इथे तुम्ही हजारो पॅगोडांचे अद्भुत दृश्य पाहू शकता. सूर्योदयाच्या आणि सूर्यास्ताच्या वेळी हे दृश्य खूपच खास असतं. यांगून, Myanmar ची पूर्वीची राजधानी आणि येथील श्वेट गोन Pagoda खूप प्रसिद्ध आहे. यांगूनमधील हा Pagoda जगातील सर्वात पवित्र Pagoda आहे, ज्यावर सुमारे 26 टन सोनं चढवलेलं आहे आणि या पॅगोडाची ही चमचमणारी सोनेरी उंची पाहून तुम्ही थक्क व्हाल. इनले Lake एक सुंदर तलाव आहे, जिथे स्थानिक मच्छीमार आपल्या पायाने बोट चालवतात, जिथे तुम्हाला तरंगते बाजार, स्थानिक जीवन आणि traditional lake rowing boat race पाहायला मिळेल. मांडले, Myanmar चं सांस्कृतिक केंद्र, जिथे तुम्हाला ऐतिहासिक मंदिरं, महाल आणि मठ पाहता येते. तसेच मांडले हिल, जिथून तुम्हाला संपूर्ण मांडले शहराचं दृश्य दिसतं. विशेषतः सूर्यास्ताच्या वेळी हे दृश्य अद्वितीय असतं. Golden Rock, काईक्टियो Pagoda येथील हा एक सोनेरी चमत्कारिक दगड आहे, जो एका कडेवर अशक्यप्रमाणे तोलून ठेवलेला आहे. असं वाटतं जणू काही तो अजिबात पडणार नाही, फक्त एका केसाच्या साह्याने स्थिर आहे अशी श्रद्धा आहे. राहण्याच्या सोयीसाठी Myanmar मध्ये तुम्हाला विविध पर्याय मिळतील. तुम्ही बजेट प्रवासी असाल तर यांगून आणि बागांमध्ये अनेक हॉटेल्स आणि हॉस्टेल्स आहेत. थोडं अधिक आरामदायी अनुभव हवा असेल तर इनले Lake जवळचे रिसॉर्ट निवडा, जिथून तुम्हाला अप्रतिम दृश्यांचा आनंद घेता येईल. मोठ्या शहरांमध्ये तसेच छोट्या गावांमध्येही तुम्हाला पारंपरिक गेस्ट हाऊस मिळतील, जिथे तुम्हाला स्थानिक संस्कृतीचा अनुभव घेता येईल. Myanmar मध्ये प्रवेश करण्यासाठी तुम्हाला व्हिसा आवश्यक आहे.
तुम्ही ऑनलाईन व्हिसा अर्ज करू शकता आणि ज्याची प्रोसेस साधारणपणे 3 ते 5 दिवसात पूर्ण होते. तसेच येथील चलन कायट आहे, जे तुम्हाला एक्सचेंज करून सोबत ठेवावं लागेल. Myanmarमध्ये भारताच्या तुलनेत किमती कमी आहे, त्यामुळे बजेट प्रवासासाठी हे एक उत्तम ठिकाण आहे. तर मित्रांनो, Myanmar हा एक असा देश आहे जिथे संस्कृती, इतिहास, धर्म आणि सौंदर्य एकत्र येतात. हा प्रवास तुमच्यासाठी एक अद्वितीय अनुभव ठरू शकतो. आपल्या बकेट लिस्टमध्ये Myanmarचा समावेश करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.